नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या त्रिमूर्ती कृषी यंत्रामध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी अमित वाघ. तर शेतकरी मित्रांनो, आपण असा एक मशीन आणलेला आहे. आता फवारणीचा सीझन चालू आहे आणि फवारणीच्या सीझनला जे शेतकरी मित्र नेहमी अपडेट मशीन मागत असतात त्यासाठी आपण हे पेट्रोलवरचे spray pump मागवलेले आहेत. तर स्प्रे पंपमध्ये आपण बॉक्स ओपन करून पूर्णपणे त्या मशीनची फिटिंग आणि कशा पद्धतीनं मशीन आहे आणि ह्याच्या डिस्काउंट ऑफरमध्ये आपण मशीन देणार आहे. तर मित्रांनो, ह्या मशीनला शासकीय सबसिडी उपलब्ध आहे. डिस्काउंट ऑफरमध्ये आपले हे त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी सातारामध्ये विविध मशिनरी उपलब्ध करून नेहमी देत असतं. तर आपण हे बॉक्स पॅकिंग करून पूर्णपणे माहिती घेऊया. आणि व्हिडिओला तुम्ही नवीन व्हिडिओ नवीन बघत असाल तर आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि फॉलो करा, कारण जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ, नवीन डिस्काउंट ऑफर आणि नवीन प्रोडक्ट नेहमी न नवीन प्रोडक्ट तुम्हाला नेहमी बघता येतील. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो करा नवीन असाल तर. तर भेटूया आपण ह्या कसं फिटिंग करायचं ते. मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकरी व्हिडिओ बघत असताल तर मित्रांनो, बॉक्स पॅकिंगमध्ये हे तुम्हाला मशीन तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी येणार आहे आणि कसं मशीन फिटिंग करायचं आपण व्हिडिओ बघूया. कशा पद्धतीने त्याबरोबर काय काय दिलेलं आहे. ही एक्स पॉवरचं मशीन आहे, हे किसान क्रॉपचं मेक इन इंडियाचं मशीन आहे, एकदम जबरदस्त क्वालिटीचं मशीन आहे. दोन्हीही मशीन आपण चेक करून घेऊया. आपण अगोदर एक्स पॉवरचं मशीन बघूया, त्याबरोबर काय दिलेलं आहे. तर मित्रांनो, ह्याला दोन बेल्ट दिलेले आहेत खांद्यावरती लावण्यासाठी, एकदम चांगली क्वालिटी अशी जबरदस्त दिलेली आहे, हलकी क्वालिटी दिली नाही मित्रांनो. आणि ह्याच्याबरोबर पाईप दिलेली आहे, पाईपची क्वालिटी मित्रांनो चांगली दिलेली आहे. आठ पॉईंट फाईव्हची पाईप दिलेली आहे एम एममध्ये. ह्याच्यावरती तीन नोझल कंपनी देते तुम्हाला विविध प्रकारे लांबी, रुंदी आणि फवारणी कशा पद्धतीने बेंड पाईप दिलेली आहे. तीनचे नोझल दिलेले आहेत ह्याला, एक सिंगलचा नोझल आहे, ही दोन नोझल दिले आहेत मित्रांनो. ह्याला तुम्हाला वाढवायचं म्हटलं तर तुम्ही ह्याला वाढवू शकता, असं ह्याला सिस्टीम दिलेली आहे. ह्याला छोटासा टूल बॉक्स दिलेला आहे. टूल बॉक्समध्ये छोट्याशा ओरिंग दिलेले आहे, छोटे छोटे लागणारे नट बोल्ट दिलेले आहेत, नोझल दिलेला आहे तुम्हाला. तर हे फिटिंग करून बघणार आहे त्याच्याबरोबर आपण. दुसरं दुसऱ्याबरोबर याला बी दोन नोझल दिलेले आहेत मित्रांनो, आणि एक तुम्हाला लांब करण्यासाठी पाईप दिलेली आहे. ही बी पाईप आपण किसान क्रॉपची किती एम एमची आहे ती चेक करूया. ही बी आठ पॉईंट फाईव्हची पाईप दिलेली आहे ह्याच्याबरोबर.
ह्याच्याबरोबर दोन बेल्ट दिलेले आहेत. ह्याच्याबरोबर क्लिपा फिटिंग करण्यासाठी दिलेले आहेत. ह्याला मॅन्युअलचं वॉरंटीचं पुस्तक दिलेलं आहे. सहा महिन्याची वॉरंटी मित्रांनो ह्याला दिलेली आहे. मित्रांनो सहा महिने वॉरंटी फक्त इंजनला येईल, रबर आणि ऑइल सील बिनिंगला वॉरंटी कंपनीत येत नाही. आणि ह्याच्याबरोबर बी छोटेसे ओरिंग किट दिलेलं आहे. तर आपण आता हे फिटिंग कसं करायचं बघूया आणि मशीनची माहिती घेऊया फिटिंग करायच्या अगोदर. हे किसान क्रॉपचं मेक इन इंडियाचं मशीन आहे मित्रांनो. किसान क्रॉपचा लोगो आहे. इथं पेट्रोल टाकण्यासाठी टाकी एक साईडला दिलेली आहे आणि हातावर रशीवर पेट्रोलवर चालणारा ही पाचशे अर्धा लिटर ते सहाशे मिली पेट्रोल खातं. कार्बोरेटर चांगल्या क्वालिटीचं, कंपनीचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे स्वतःचं चांगल्या क्वालिटीचं आहे. इथं तुम्हाला कमी जास्त औषध कमी जास्त करण्यासाठी इथं सेटिंग दिलेलं आहे आणि इथं डायरेक्ट गेअरबॉक्स दिलेला आहे, त्यामुळं गेअरबॉक्स बी चांगल्या क्वालिटीचा, वजनाला हलका आहे, एकदम वजनाला हलका आहे. वीस लिटरमध्ये हा पंप आहे. तुम्ही पंधरा लिटर बी वापरू शकता, दहा लिटर बी वापरू शकता. सुशांत फिटिंग करून घे. तर हा पंचवीस लिटरचा पंप आहे मित्रांनो. हे वीस लिटर वापरू शकता, पंधरा लिटर, दहा लिटर. हा बी वजनाला एकदम हलका आहे आणि ह्याला पाठीमागच्या साईडला बी ल पाठीला त्रास होऊ नये म्हणून त्याला पॅकिंग दिलेलं आहे, लब्बर पॅकिंग. तर आपण आता फिटिंग करूया. फिटिंग करताना ही मोठी पाईप, जे मोठी पाईप आपण अशा पद्धतीनं फिटिंग करायची. तुम्हाला हे मशीन तुम्हाला टू Stroke आणि फोर स्ट्रोकमध्ये बी आपल्याकडं मित्रांनो उपलब्ध आहे. हे मशीन किसान क्रॉपचं आता टू स्ट्रोकमध्ये आणि हे मशीन फोर स्ट्रोकमध्ये. त्याची किंमत आपण लास्टच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आणि हे मित्रांनो होंडा टाईप मशीन आहे, होंडाचं मशीन आहे. ही होंडाचं इंजन लावलेलं आहे मित्रांनो, होंडा टेक्नॉलॉजीचं इंजन लावलेलं आहे. जे एक्स थर्टी फाईव्ह म्हणून हे किसान क्रॉपचं दोनशे चार म्हणून मॉडेल येतं, दोनशे चार म्हणून मॉडेल येतं. आणि दुसरं मॉडेल जातं आपलं ती एक्स पॉवर होंडा टेक्नॉलॉजीनं बनवलेलं इंजन आहे, जी एक्स थर्टी फाईव्ह म्हणून आहे. असं जबरदस्त आहे मित्रांनो. तुम्हाला ही इंजन spray pump घरपोच तुम्हाला तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी डिस्काउंट ऑफरमध्ये मिळणार आहे. ह्याला शासकीय सबसिडी उपलब्ध आहे. आपण आता पेट्रोल टाकू टाकणार आहे. तर आपण पेट्रोल टाकणार आहे. पेट्रोल टाकून चालू करून प्रेशर किती देत आहे आपण पूर्णपणे असं चेक करणार आहे मित्रांनो, कशा पद्धतीनं मशीन प्रेशर देत आहे. पेट्रोल टाकले आपण, आता पाणी भरून घेणार. तर मित्रांनो आपण आता फोर Stroke दोन्ही मशीन आहे, ते टू स्ट्रोकचं मशीन आपल्याकडे अवेलेबल नाही, तर आपण फोर स्ट्रोकचा व्हिडिओ बघतोय. ऑइल एक साईडला थोडंसं टाकून घ्यायचं आहे, त्यात मार्किंग दिलेलं आहे टोपणा टोपणाला किती ऑइल टाकायचं काय आहे ते.
तर मित्रांनो, आपण आता मशीन चालू करून बघणार आहे. सुशांत आपल्याला मशीन चालू करून दाखवणार आहे कसा डेमो आपण घ्यायचा. ॲक्सिलेटर नॉर्मल वाढवायची आणि रशी मारायची. एका रशीवर मशीन स्टार्ट झालेला आहे. तर सुशांत उचलून तू डेमो दाखव. तर मित्रांनो, आपण प्रेशर चेक करणार आहे कशा पद्धतीनं प्रेशर देते. तीन नौदल जोडलेत आपण, प्रेशर फुल देते. फवारायला अत्यंत सोप्या पद्धतीनं वजनाला हलकं असं मशीन आहे. इंजिनवरचं मशीन आहे, पेट्रोल इंजिन आहे, फोर स्ट्रोकचं मशीन आहे. इथं वाढवायचं बी कमी जास्त करायचं सिस्टम आहे इथं. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपण आता किसान क्रॉपचा मेक इन इंडियाचा डेमो घेत आहे. तर आपण नौदल करणार आहे. तर तुम्ही पंधरा वीस फुटावरच्या झाडाला सकाळ औषध मारू शकता. एवढा प्रेशर याला जबरदस्त आहे, कसा पाहिजे तसा. त्याला नौजल तीन प्रकारचे देतात आपण, दोन प्रकारचे नौजल मिळतात तुम्हाला. तर मित्रांनो, व्हिडिओ बघितला आहे तुम्ही. तर फोर स्ट्रोकचं मशीन आहे. तुम्हाला घरपोच एक हजार रुपये भरून तुम्ही हे मशीन खरेदी करू शकता. तर हे दोन्ही बी फोर स्ट्रोकचं मशीन आहे. तर मित्रांनो, ह्याची किंमत एकोणीस हजार रुपये आहे. फोर स्ट्रोकची आपल्याकडं दोनशे चार म्हणून मॉडेल आहे. ह्याची किंमत मित्रांनो एकोणीस हजार रुपये आहे. फक्त तुम्हाला हे मशीन मिळणार आहे अकरा हजार रुपयामध्ये. मित्रांनो, अकरा हजार रुपयामध्ये फोर स्ट्रोकचं मशीन तुम्हाला मिळणार आहे. आणि दुसरं झालं, ह्याचा बी डेमो आपण बघणार आहे, पण आता बघायचं कारण वेळ भरपूर झालेला आहे, टायमिंग जास्त व्हिडिओ होतोय त्यामुळं. तर ह्याची किंमत किंमत ह्याची जपानीज टेक्नॉलॉजी याची आहे, त्याची किंमत फक्त दहा हजार रुपये. मित्रांनो, तुम्ही जर खरेदी करायचं असाल तर तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी हे मशीन मिळणार आहे. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. नवीन नवीन डिस्काउंट, नवीन नवीन मशिनरी, शेतीला लागणारी प्रत्येक वस्तू आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीजमध्ये उपलब्ध असतात. त्यासाठी तुम्ही आपल्या त्रिमूर्तीला भेट द्या, शक्य असेल, नसेल तर ऑनलाईन एक हजार रुपये भरून तुम्हाला हे मशीन तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी मशीन मिळणार आहे. तिथं मिळाल्यानंतर तुम्हाला बाकीचं पेमेंट तुम्हाला भरायचं आहे, मशीन सोडवायचं आहे, मशीनचा डेमो तुम्हाला फिटिंग केलेला कसा आहे, कशा पद्धतीने फिटिंग करायचं संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मित्रांनो.